नमस्कार मंडळी, एकदम हेल्दी अशी रेसिपी मी करते आत्ता. तर आहे ना, मी हा साधा गूळ घेतला आहे सेंद्रिय आणि तो सुरीने असा कापून घेतला आहे. आणि हे जे भांडं आहे ना, मी तेच मापासाठी घेतलं आहे, त्याच्यानेच मी मोजून या सगळ्या वस्तू घेतल्यात. म्हणून मी हा गूळ आहे तो अर्धापेक्षा जरा जास्त असा घेतला आहे आणि 2 चमचे पाणी टाकून फक्त गूळ विरघळेपर्यंत मी तो शिजवला आहे. नंतर गाळणीने गाळून घेतला आहे, कारण की बराचसा कचरा असतो ना गुळामध्ये, म्हणून. आता हे थंड करण्यासाठी बाजूला ठेवते आणि त्याच भांड्याने मोजून मी रवा घेतला आहे. हा रवा बारीक आहे, बारीक असू दे जाड असू दे, घ्यायचा तो आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. वाटल्यानंतर बघा तो असा हाताला चिटकेल, म्हणजे आपला परफेक्ट झाला आहे हा रवा. तूपसुद्धा मी पाव वाटी न घेता पाव वाटीपेक्षा कमी घेतलेला आहे. तो आता मी या गुळाच्या भांड्यामध्ये ज्याच्यात गूळ गाळला होता ते घेतला आहे. आणि त्याच भांड्याने मी अर्धं भांडं दही घेतलं आहे आणि अर्धं भांडं दूध घेतलं आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घेते. इतकं मिक्स करायचं ना की ते ना असं क्रीमी झालं पाहिजे जरासं. आणि जो वाटलेला रवा आहे तो आता मी याच्यामध्ये मिक्स करते आणि तो पण आहे ना छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचा, एकदम क्रीमी क्रीमी झाला पाहिजे. नंतर झाकून मी तो 1 तासासाठी बाजूला ठेवला. तोपर्यंत थोड्या वेळाने 10 मिनटं राहिल्यावर मी हा भांड्याला टोपाला म्हणजे ग्रीस करून घेतलं तूप लावून थोडंसं. आणि आता बघा 1 तासानंतर मी ते ओपन केलं आहे. नंतर त्याच्यात 1 चमचा वेलची पूड, 1 छोटासा चमचा मी बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकला आहे. आणि नंतर हे सगळं मी मिक्स केलं आहे. एकदम जास्त फेटायचं नाही आहे, हलक्याच हाताने फेटायचं. आणि नंतर हे जे आपण ऑइल केलेल्या भांड्याला मी हे सगळं मिश्रण ओतून घेतलं आहे. आणि ते मिश्रण ओतून घेतल्यानंतर त्याच्यात मी काजूचे बदामाचे काप टाकलेत, नंतर पिस्त्याचे काप टाकलेत. आणि जो गॅसवर मी तवा आहे ना तो 10 मिनटं आधी छान गरम करायला ठेवला होता. आणि बघा 45 मिनटानंतर माझा रवा केक रेडी झाला आहे. आणि हा केक इतका छान झाला होता ना. आणि वेलचीची पूडसुद्धा टाकली होती त्याच्यामध्ये 1 चमचा. जर तुम्हाला व्हॅनिला इसेन्स पण टाकायचं असेल ना तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. एकदम आयंगर बेकरीतला केक असतो ना तो प्रथमेशला खूप आवडतो, प्रथमेशला आणि पूर्वाला. त्यांना जिथे पण ती बेकरी दिसेल ना तर केक घेऊनच येतात. तर मी म्हटलं घरातच बनवावा मुलांसाठी. आणि खूप दिवसांपासून मी गोड काय बनवलंच नव्हतं माझ्याचमुळे, आणि आम्ही जरा डाईट करत होतो त्याच्यामुळे. मग मी माझ्यासाठी नाही तर मुलांसाठी करावं म्हणून केला. आणि बघा तो किती सॉफ्ट झाला, इतका छान झाला ना, एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. अजिबात तुमचा हा केक चुकणार नाही. आणि बघा किती छान झाला आहे, एकदम मस्त. मला तर खूपच आवडला. नक्की करून बघा आणि जेवढं सांगितलं ना तेच प्रमाण व्यवस्थित घ्या, तुमचा केक अजिबात चुकणार नाही. आणि एवढा टेस्टी केक बनेल ना तुम्ही बाजारातला कधीच आणणार नाही. आणि एका शॉर्ट व्हिडिओत मी तुमच्याबरोबर ही व्हिडिओ शेअर केली होती की मी आणि पूर्वा बाजारात गेलो होतो, बऱ्याचशा वस्तू तिला खरेदी करायच्या होत्या आणि लग्नाला जाण्यासाठी, मग त्यासाठी आम्ही गेलो होतो. बघा आपण बाजारात गेलो ना तर सगळ्याच वस्तू खरेदीच करतो असं नाही आहे, जे बघेल ते, म्हणजे असं तर आपल्याला पूर्ण बाजारच उचलून घरी आणावं लागेल. तर तो मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ह्या सगळ्या वस्तू. तर काही बायका आहेत त्या अशा कमेंट करत होत्या की काय घ्यायचंच नव्हतं तर कशाला बाजारात गेलेली वगैरे वगैरे. आपल्याकडे पण असतात ना अशा काही बायका, ज्यांना चांगल्यातलं चांगलं काही दिसतच नाही तशातला भाग आहे हा. आणि हा जो ड्रेस आहे ना तो पूर्वाला मी नाही तर त्या जी दुकानदार लेडीज आहे ना तिने जबरदस्तीने घालायला लावला होता आणि तिला तो आवडला होता, पण आमचा हिशोब जमला नाही. तो ती जी आहे ना ती 1650 रुपये बोलत होती आणि मी 1200ला बोलत होते. 1200च्या मानाने तो बरोबर होता, पण तिने तो दिला नाही आणि म्हणून मी तो घेतला नाही. नाही तर बऱ्याच जण अशा कमेंट करत होत्या, घ्यायचाच नव्हता तर घातला कशाला वगैरे. आणि ह्या कमेंट अजून चालूच होत्या म्हणून मी ते सांगितलं, नाहीतर उगाचच कमेंटचं उत्तर द्यायची काही गरज नव्हती मला. आणि मी 1.25 लाख रामनामाचा जप केला होता, तर त्याबद्दल बऱ्याच ताईंची कमेंट होती, तर त्याबद्दल मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर मी सगळ्यात महत्त्वाचं चौरंगावर एक लाल कापड अंतरायचं स्वच्छ आणि राम दरबाराचा फोटो असणं खूप गरजेचं आहे. आणि हा फोटो ठेवायचा, त्याला फूल व्हायचं, दिवा आहे तो अखंड दिवा लावायचा. फळं 5 असतील तर चालेल, नसेल तर काही हरकत नाही, केळी ठेवा, केळी आणि गोड दूध मी ठेवलं होतं. मी जे केलं ना तेच मी फक्त तुम्हाला सांगते. आणि मी 5 दिवसाचा केला होता की आणि त्यासाठी मी 5 दिवसाचा उपवाससुद्धा केला होता. 5 दिवस मी अशा हिशोबाने केला. 108 माळ मी सकाळी करायचे, 108 माळ संध्याकाळी करायचे. तर मला 1.25 तास लागायचा एक वेळेला, म्हणजे 2 वेळाचा धरून मला 2.5 तास लागायचे. आणि मी माझे ते 5 दिवसात पूर्ण झालं. 5व्या दिवशी मग मी नैवेद्य केला आणि जो काय मी घरात जे बनवायचं ना त्याचाच नैवेद्य दाखवायची. आणि हा जो कळस आहे ना त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं, ते पाणी आपल्याला झाकून ठेवायचं 5 दिवस, त्याच्यावर आपला मंत्र होणार आहे. मग त्या मंत्रानंतर ते पाणी आपलं अभिमंत्रित होईल. मग तेच पाणी तुम्ही एखादा तुमच्या घरात कोणी आजारी असेल किंवा एखादं काम तुमचं अडलं असेल तर त्या कामासाठी जाताना चमचावर हे पाणी घ्यायचं, म्हणजे जप पूर्ण झाल्यानंतर. जे तुम्ही किती दिवसाचं करा, आता 5 दिवस आणि मला इतके दिवस लागले तर तुम्हाला 11 दिवस किंवा 21 दिवस करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. दिवा अखंड लावायचा आहे, 5 दिवसाचा असू दे, 11 किंवा 21 दिवसाचा असू दे, पण आणि पाणीसुद्धा तसंच ठेवायचं आहे झाकून. आणि आपली पूर्ण दिवस झाल्यानंतर त्याची जेव्हा आपण पूजा पूर्ण झाली ना की मग ते पाणी बाटलीत भरून ठेवा आणि ते वापरा. आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे, नंतर सांगायचं आपल्याला की किती दिवसाचा आपण करणार आहोत. आणि स्वतःसाठी सुद्धा लालच आसन घ्यायचं बसायला आणि बजरंगबलींसाठी सुद्धा लालच ठेवायचं, त्याला फुलं वगैरे व्हायची आणि त्यांना आपण आमंत्रण द्यायचं आहे की तुम्ही या, बागेश्वर बालाजी तुम्ही येऊन बसा, मग तुम्हाला रामनामांचा इतका इतका जप मी तुम्हाला ऐकवेन असं बोलायचं. असं पद्धतीने मी केलं होतं. आणि आता मी त्याचा नैवेद्य करते. बऱ्याच जणांना मला मेथीची भाजी कशी करते ते विचारते. असं तर मी खूप माझ्या आपल्या चॅनलवरती नेहमीच मी मेथीचीच भाजी केलेली असते, कारण माझा व्लॉगिंग चॅनल आहे, कुकिंगचा नाही. मग त्याच्यामुळे माझ्या घरात जे बनतं ना तेच मी दाखवते. तर माझ्याकडे शक्यतो आता तर थंडीचे दिवस आहेत तर सतत मेथीची भाजी, मेथीची भाजी, मेथीची भाजी आणि आम्हाला कंटाळा अजिबातच येत नाही. महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे, मुलांना कंटाळा येत नाही तर आम्हाला पण कंटाळा येत नाही. मग आता मी काय केलं आहे, लसूण घेतलेला आहे, थोडासा लसूण मी जरा जास्त टाकते आणि मिरचीसुद्धा, कारण आम्हाला तिखट थोडीशी आवडते मेथीची भाजी. मग मी लसूण आणि मिरची थोडी ओबडधोबड मिक्सरमधून वाटून घेते.
आणि मग ती तेलात फोडणी करून मग त्याच्यामध्ये ही आता मी मेथीची भाजी टाकलेली आहे धुवून स्वच्छ. आणि मीठ टाकल्यामुळं भाजी जरा लगेच नरम पडते. नंतर बाकीची उरलेली भाजी टाकायची. म्हणजे ना आपल्या छोट्या भांड्यातसुद्धा मेथीची भाजी मावते, नाहीतर मोठं भांडं घ्यावं लागतं ना म्हणून. आणि आता सध्या आमचा डाईट चालू असल्यामुळे मी फक्त मुगाची डाळ टाकली आहे, नाहीतर मुगाची डाळ शिजत आली म्हणजे भाजी होण्याआधी 5 मिनटं 2-3 मिनटं आधी मी शेंगदाण्याचा कूट टाकून भाजी 2-3 मिनटं शिजवून देते. अशी मी मेथीची भाजी बनवते. आता आज काय मी त्याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे शेंगदाण्याचा कूट. आणि आता चपाती करायला घेतली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, पूर्वा आणि प्रथमेश गेलेले लग्नासाठी, मग जेवायला कुणीच नव्हतं, आम्हीच दोघंजणं होतो. मग ते जास्त जेवण पण करायला नको आणि मग ते गोड कोण खाणार ना, आणि डाईट चालू असल्यामुळे आपण केलं, एकतर आम्हाला खूप गोड आवडतं, मग ते गोड करायला पण नको आणि खायला पण नको म्हणून केलं नाही. आणि घरामध्ये लाडू होते, त्याच्यामुळे नैवेद्यामध्ये मी लाडूच वापरले. आणि मी ना असं जास्त करून विचार करत नाही देवाचा की बाबा देवाला हे आवडत नाही ते आवडत नाही. कधी पण साधी सरळ मी जी काय पूजा करायची ना तेच करते. खूप काहीतरी ना उगाचच सगळं आणून ठेवा वगैरे मी असं काहीच करत नाही. जेवढं आपल्याला झेपेल तेवढंच करायचं, त्याच्या व्यतिरिक्त मी उगाचच जास्त काही करत नाही. तर मेथीची भाजी, वरण भात आणि एवढंच मी केलं आहे. आणि लाडू जो घरामध्ये होता माझ्याकडे. तर असा मी नैवेद्य दाखवलेला आहे. तर मला असं वाटतं की मी तुम्हाला सगळी माहिती दिली आहे. तर तुम्हाला माहिती माझी आवडली का? तर तुम्हाला पण आवडत असेल करायला तर नक्की करा. आणि बऱ्याच जणांनी ना हे कानातले पाहिले आणि खूप मला कमेंट आल्या की तू हे कुठून घेतले, हे इतके सुंदर कानातले कुठे मिळतात? तर ते घाटकोपर स्टेशनला गुरुवार आणि रविवार 2 दिवस मार्केट असतं. आणि प्रॉब्लेम काय माहिती आहे, आम्ही गेलो ना तर तेव्हा नेमकं बाजार उठत होता, म्हणजे पोलीस येऊन ना त्यांना उठवत होते, कारण रस्त्यावर असतो ना हा बाजार, त्याच्यामुळे. आणि हा लेहंगासुद्धा मला दुकानातून घ्यावा लागला मग, कारण रस्त्यावरच्या सगळ्या लोकांना त्यांनी उठवलं होतं ना त्याच्यामुळे. तर असं झालेलं होतं. तर मी हे सगळं तुम्हाला आता सांगितलं आहे. मला जेवढे जेवढे प्रश्न होते ना, तर मी ना लाँग व्हिडिओ का नाही करत, मला खूप जणं विचारतात ना की तू लाँग व्हिडिओ कर कर, पण न करण्याचं काय कारण आहे माहिती आहे का? मी जेव्हा लाँग व्हिडिओ माझी डाउनलोड करते ना तर ती ना डाउनलोड होत नाही का, माझ्या फोनमध्ये काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही. मग मला ना खूप चीड येते, ते ना मला माझे सगळे व्हिडिओ मला डिलीट करावे लागतात. आणि खूप वेळा तुम्ही बघा माझे लाँग व्हिडिओमध्ये मला जर काही ना काहीतरी प्रॉब्लेम आलेला असतो. तर आता हा काल बनवलेला केक इतका छान झाला आहे बघा. आता सकाळी चहाबरोबर पूर्वा तो खाते आहे. आणि आता पिल्लू तिच्याबरोबर तिला मस्का मारते. कालपासून पिल्लू त्या केकसाठी एवढी मागे लागली आहे ना, पण तिला पण दिला मी खायला थोडासा. चला बाय.